नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, दुष्काळ अनुदान योजना आणखीन काही नवीन तालुक्याचा समावेश करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. राज्यातील चाळीस तालुक्यात दुष्काळ जाहीर झाल्यानंतर आता पाऊस कमी असल्याने आणखीन काही तालुक्यांना केंद्राच्या निकषात बसत नसले तरी दिलासा मिळणार आहे. यासाठी निकष निश्चित करून अधिक मदत देण्यात येणार आहे, असे मदत व पुनर्विसन पुनर्वसन विभागाने जाहीर केले आहे. सर्व निकष हे शास्त्रीय आधारावर आधारित असून दुष्काळाचे संरक्षण हे नागपूरमधील Maharashtra remote sensing application centre application centre मार्फत करण्यात आले आहे. दुष्काळ अनुदान आता योजना या केंद्र शासनाने प्रकाशित केलेल्या दुष्काळ व्यवस्थापन सहित दोन हजार सोळामधील तरतुदीनुसार अनिवार्य निदर्शक व प्रदर्शन विचारात घेऊन चाळीस तालुक्यांना दुष्काळ जाहीर केला आहे. या निकषात काही तालुके बसत नसले तरी ज्या भागात पाऊस कमी झाला आहे याचा विचार करून काही निकष शिथिल करून उर्वरित तालुक्यांना आर्थिक मदत दिली जाणार आहे. आता तालुक्याची यादी बघूयात. उल्हासनगर, शिंदखेडा, नंदुरबार, मालेगाव, सिन्नर, येवला, बारामती, दौंड, इंदापूर, मुळशी, पुरंदर, शिरूर, बेल्हे, बार्शी, करमाळा, म्हाडा, माळशिरस, सांगोला, अंबड, बदनापूर, भोकरदन, जालना, मंठा, कडेगाव, खानापूर, मिरज, शिराळा, खंडाळा, वई, हातकणंगले, गडहिंग्लज, औरंगाबाद, सोयगाव, अंबाजोगाई, धारूर, वडवणी, रेणापूर, लोहारा, धाराशिव, वाशी, बुलढाणा आणि लोणार. मित्रांनो, असे हे तालुके आहेत आणि ह्या तालुके आता यादीत समावेश करण्यात आलेला आहे आणि यांना आता हे अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.